सहकार महर्षी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त सांगली येथील त्यांच्या समाधीस्थळी अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचे कार्य बजावणाऱ्या आणि महाराष्ट्राला प्रगतीची दिशा देणाऱ्या स्वर्गीय वसंतदादांचे विचार समाजकार्य करताना नेहमीच मार्गदर्शक ठरतील. यावेळी सांगली विधानसभा मतदारसंघाच्या अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्यासह खासदार विशालदादा पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा श्रीमती शैलजा भाभी, प्रकाशबापू पाटील, मोहन वनखंडे, जितेश कदम, पूजा पाटील, संग्रामदादा पाटील यांचेसह अनेक कार्यकर्ते व इतर मान्यवर उपस्थित होते.